आहे नमस्कार मैत्रिणींनो, या जगामध्ये ना एकच गोष्ट स्थिर आहे, ती म्हणजे बदल. तर कोणत्याही गोष्टीमध्ये थोडासा जरी बदल केला ना तर आपल्याला खूप fresh वाटतं. म्हणजे ना रोजच्या त्याच त्याच आयुष्याला आपण कंटाळलेलो असतो. म्हणजे ज्याप्रमाणे पाणी वाहत असेल ना तर ते शुद्ध पिण्यायोग्य राहतं, त्याचप्रमाणे आपण जर थोडंसं आपल्या मनाला प्रवाही बनवायचं असेल ना तर त्यांना प्रवास केलाच पाहिजे. आणि फिरायला जायला सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे बघा, लहान मुलांनासुद्धा जी व्यक्ती त्याला कडेवर बसून फिरवून आणते ना तर तीच व्यक्ती त्याला फार आवडत असते. तसंच असतं, एकाच जागी राहून ना खूप कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं बाहेर फिरून आलं ना की खरंच खूप fresh वाटतं. आणि प्रवास केल्यामुळे आपल्याला निरनिराळ्या गोष्टी समजतात, त्यामुळे व्यक्तिमत्व आहे ते संपन्न होतं. किंवा सतत काम करत राहिल्यामुळे सुद्धा खूप स्ट्रेस, निगेटिव्हिटी वाढते. तर अशा वेळेला वर्षातून एकदा तरी एक ब्रेक हा घ्यायला, त्यासाठी फार पैसे खर्च करायची सुद्धा गरज नाही.
आणि
अगदी जवळच्या ठिकाणांना सुद्धा आपण भेट देऊ शकतो. तर तसंच आम्ही आलेलो आहोत इथं mahabaleshwar ला, अगदी जवळच आहे आणि आमच्या गावावरून तर खूपच जवळ आहे. आणि सोबत आहे माझा भाचा, मुलाला सुट्टी नव्हती म्हणून तो आला नव्हता. आणि mahabaleshwar मध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला ही अशी एंट्री फी द्यावी लागते. सत्तर की ऐंशी रुपये आहे एंट्री फी. आणि आम्ही क्रिसमसमध्ये गेलेलो होतो, त्याच्यामुळे खूपच गर्दी होती mahabaleshwar मध्ये. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनीच विचारलेलं की हे कुठलं ठिकाण आहे, तर हे जे हे ते हॉटेल आहे जिथं आम्ही राहिलेलो. आणि मला ते आवडतं कारण की इथं ना खूप ग्रीनरी आहे आणि फुलांची इतक्या विविध प्रकार आहेत ना, त्यामुळे एकदम fresh असं वाटतं. तर आम्ही पोचलो दुपारी आणि नंतर थोडा वेळ आराम करून लगेचच फिरायला जायला निघालो. आणि इतकी थंडी होती ना की स्वेटर घालण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि आता फिरायला आलो तर छान तयार तर व्हायलाच पाहिजे. आणि इथं ना mahabaleshwar मध्ये चहा मस्ट आहे. इतकी थंडी होती ना की आम्ही चार वाजता चहा घेतला आणि त्याच्यानंतर बाहेर फिरायला निघालो. तर म्हटलं आता जवळच्या जवळ कुठेतरी जाऊन येऊयात, कारण अंधारसुद्धा लगेच होतो. तर वेण्णा लेकला आम्ही निघालेलो आहोत. तर याआधीसुद्धा मी mahabaleshwar ला आलेली दोन तीन वर्षापूर्वी, त्यामुळं बरेचसे पॉईंट वगैरे आहे ते फिरून झालेले, त्यामुळे ह्यावर्षी एवढं फिरणार नव्हतो ह्या वेळेला. तर वेण्णा लेकला पोहोचलो तर तिथं ना तिकीट काढायला म्हणजे बोटिंग करण्यासाठी तिकिटासाठी ना इतकी लाईन होती ना की म्हटलं ते तिकीट काढून होईपर्यंतच अंधार होणार, आणि तसंच झालं, कारण तिकीट काढेपर्यंत सहा वाजले. त्याच्यामुळे म्हटलं नको, एवढी पण काही गरज नाही की बोटिंग करायची अंधारातून, रात्रीचं पाण्यात जायची काही गरज नाही. त्याच्यामुळे काही बोटिंग केली नाही, पण थोडेसे फोटो वगैरे काढले. तर तिथं बाहेर ना असे strawberry आणि या प्रकारची गाजरं असतात जे आपल्याकडे अशी नसतात, तर ती तिथे मिळतात. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आपण mahabaleshwar च्या मार्केटमध्ये जाऊयात. mahabaleshwar चं मार्केट आहे ना ते एकदम गजबजलेलं आणि खूप छान छान गोष्टी असतात इथं. इथं ना काश्मीर वर्कचे जे ड्रेस असतात ना ते खूप छान मिळतात. तर इथं हा बाहेर लावलेला ड्रेस मला आवडला. मी त्याची किंमत विचारली, त्याने अडीच की तीन हजार सांगितली. पण मला फक्त कुर्ता हवा होता, पण तो काही मला एवढा आवडला नाही. मागच्या वेळेला मी घेतलेला. आणि बाकीच्या जे बाजारपेठेमध्ये ना भरपूर गोष्टी असतात, म्हणजे चप्पल आणि पर्स या तर भरपूर प्रमाणात असतात. चप्पल आणि पर्स त्या मानाने स्वस्त असतात, पण त्याची क्वालिटी काही मला एवढी चांगली वाटली नाही, कारण मी मागच्या वेळेला चप्पल आणली आहे ना ती अजून जशी जशी मी एकदासुद्धा वापरलेली नाही आहे. आणि ड्रेस मटेरियल असतात ना तर ते खूप छान असतात आणि चप्पलसुद्धा खूप छान असतात आणि अगदी स्वस्त असतात, शंभर दीडशे रुपयाने सुद्धा असतात. तर ते हे एक बघा काश्मीर कॉटेज इंडस्ट्रीज म्हणून आहे, तर इथं हे खूप छान छान ड्रेस असतात, फक्त थोडे कॉस्टली असतात. तर इथं एका ठिकाणी ना मला खूप छान छान पर्स दिसल्या म्हणून मी विचारायला गेले. म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याला बघितली ना की घ्यावीशीच वाटते आणि ह्या तर खूप छान होत्या पर्स, अशा वर्कवाल्या होत्या आणि वेगवेगळी प्राईस होती, म्हणजे त्याची मोठ्या छोट्या अशा होत्या त्याच्यामुळे. तर ही छोट्या ज्या पर्स दिसतात तर ते साडेतीनशे रुपयांना सांगितलं मला त्यांनी, पण तो कमी करायला तयार नव्हता. आणि ह्या बाकीच्या सुद्धा पर्स ज्या होत्या त्या खूप छान होत्या आणि आपल्याला किती पण गोष्टी असल्या तरी आपल्याला घ्याव्याशा वाटतात. अजून एक गोष्ट म्हणजे ना इथं बांगड्या खूप सुंदर सुंदर असतात आणि एकदम स्वस्त सुद्धा असतात. आणि मी उघडून बघितली तर चांगली वाटली, आतून सॅटिनचं कापड होतं आणि काही प्रोग्राम वगैरे असतील ना तर अशा छान वाटतात आणि गिफ्ट देण्यासाठी वगैरे सुद्धा छान होत्या ह्या पर्स. मी त्याला एकदम पर्स घेतल्या तर कमी करशील काय प्राईस म्हणून विचारलं तर तो नाही बोलला. आणि खरं सांगू का, मला अजिबात बार्गेनिंग करता येत नाही, त्यामुळे ही डील काही झाली नाही. मी एकच पर्स घेतली आणि पुढे आले. आणि ड्रेस मटेरियल खूप छान छान होते. तसं तर मी ना ड्रेस आता हल्ली शिवून वापरत नाही, काय असेल ते कुर्ते वगैरे रेडीमेडच घेते. पण इथं खरंच इतके छान छान ड्रेस मटेरियल असतात ना की घ्यावेसे वाटतात. पण आमच्या इकडे चांगला टेलर नाही, त्याच्यामुळे मग मी काय ते घेत नाही. व्यवस्थित जर ते ड्रेस मटेरियल किती पण चांगलं असेल ते शिवलं नाही चांगलं तर त्याचा काही उपयोग नाही, त्याच्यामुळे मग मी ते काही घेतले नाही. फक्त मी तुम्हाला इथे दाखवते की काय काय गोष्टी चांगल्या मिळतात, कारण जेव्हा आपल्याला कधी एखाद्या ठिकाणी फिरायला जायचं असतं ना त्याची आधीच माहिती असेल ना तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. आणि इथं या अशा बांबूपासून बनवलेल्या ज्या वस्तू असतात ना त्या सुद्धा खूप छान छान मिळतात, थोड्या कॉस्टलीच असतात. आणि चप्पल बघा, सगळीकडे चप्पलचीच दुकानं मला तरी दिसत होती आणि खूप सुंदर सुंदर अशा चप्पल होत्या. आणि हे एक मोठं दुकान आहे जिथं उलनच्या म्हणजे ब्लँकेट, स्वेटर्स वगैरे सगळं मिळतं. तर हा मी जो घातलेला स्वेटर आहे ना तर तो सुद्धा मी दोन तीन वर्षापूर्वी इथूनच घेतलेला आहे. आणि माझ्याकडे जे श्रग वगैरे आहेत ना ते सुद्धा मी इथूनच घेतलेले आहेत. दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा मी आलेले ना तेव्हा मी ते घेतलेलं सगळं. पण इथं ना थोडंसं कॉस्टली आहे सगळं. इथं जे स्वेटर, श्रग, टॉप, ड्रेसेस वगैरे असतात ना तर इथल्यापेक्षा आपल्या इकडच्या लोकल मार्केटमध्ये खूप कमी किमतीत मिळतात असं मला तरी वाटतं. पण एखाद्या ठिकाणचं महत्त्व असतं ना, म्हणजे आपण कुठेतरी जातो तर आपल्याला थोडीशी तरी खरेदी करावीशी वाटते, तसंच काहीतरी आहे. काही घ्यायचं नसलं म्हणून काय झालं, विंडो शॉपिंग करणं ना हे एक म्हणजे काही घ्यायचं नसलं ना तरी नुसतं बाजारात फेरफटका मारून यायचं, खूप fresh वाटतं. आता जवळजवळ नऊ वाजलेले आणि आम्ही परत आलो हॉटेलवरती. आणि दुसऱ्या दिवशी परत जरा लवकरच निघालो, लवकर म्हणजे तरी साडे दहा अकरा झालेले. तर पहिल्यांदा आम्ही इथं strawberry ची जी शेती होती ना तिथं मला खूप दिवसांपासून जायचं होतं की कशी असते ते मला बघायचं होतं. तर ही बघा ही strawberry ची शेती अशी असते. आणि ज्यांचं शेत होतं ना त्यांच्याकडून परमिशन घेऊन मी हे व्हिडिओ काढला आणि थोडंसं आतमध्ये गेले. फार आतमध्ये नाही गेले कारण की ही छोटी छोटी रोपं असतात ना, उगीच कशाला त्याला नुकसान करायचं. पण खूप छान वाटलं हे बघून. आणि तिथून जवळच mapro गार्डन आहे, तर तिथं आम्ही आलो. तर mahabaleshwar ला जायचं आणि mapro गार्डन बघितलं नाही असं कधी कोणाचं होत नाही. त्यामुळे mapro गार्डन हे एक अगदी टुरिस्ट प्लेसच झालेला. म्हणजे अगदी तुम्हाला वेळ नाही कुठं फिरायला जायला तर फक्त mapro गार्डनला जरी जाऊन आलात ना तरी मुलं अगदी खुश होतील, कारण मुलांसाठी इथं खूप छान छान असं त्यांनी सेट केलेलं आहे. आता ख्रिसमस चालू आहे त्याच्यामुळे त्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं.
आहे.
mapro चे प्रॉडक्ट आता सगळीकडेच मिळत असतील, पण इथं त्यांनी इतके छान छान गेम मुलांसाठी प्लॅन करून ठेवलेले आहेत ना की मुलं इथं आल्यानंतर एकदम खुशच होत असतील. आणि मेन म्हणजे ना त्यांनी त्यांचं गार्डन इतकं छान इथं बनवलंय ना, खूप सेल्फी पॉईंट वगैरे आहेत, फोटोशूट करायला तर एकदम छान असे जागा आहे ही. तर इथं एक सहल आलेलं आहे, एक काय भरपूर सहली इथं आलेल्या दिसत होत्या. आणि ह्या पाण्यामध्ये किती सुंदर सुंदर मासे आहेत. मला सगळ्यात जास्त आवडतं ते त्यांनी हे जे कमळं लावलेले आहेत ना, तर ती खूपच छान आहेत. आणि इथं आल्यानंतर फोटो रील होत नाही असं होतच नाही, म्हणजे सगळेजण इथे इतकी गर्दी असते ना फोटो काढायला. बघा, एक झालं की एक, एक झालं की एक, अगदी नंबर लावायला लागतो फोटो काढायला. खूप छान आणि मोठी गार्डन आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला काही खायचं प्यायचं असेल तर त्याची सुद्धा खूप छान सोय इथं आहे. आणि म्हणजे अगदी पिझ्झा बर्गरपासून ते finger chips, ice cream, dessert सगळं काही इथं मिळतं. आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं मिळणारं ही जी strawberry fresh क्रीम आहे ना, ती म्हणजे खास ते खाण्यासाठी सगळेजण इथं येतात mapro गार्डनला. आणि ते कसं बनवतात बघा, त्याचासुद्धा मी हा व्हिडिओ तिथं शूट केला. आणि मागे जेव्हा मी आले होते दोन तीन वर्षापूर्वी, तेव्हा इथलं बघून मी घरी जाऊन हे ट्राय केलेलं कसं बनवायचं ते. छान जमलेलं, काही फार अवघड नाही आहे ते. फक्त fresh क्रीम, आईस्क्रीम आणि strawberry एवढंच लागतं. त्याच्यानंतर हे जे आउटलेट आहे ना त्यांचं, ते तर खूप छान आहे. म्हणजे अगदी क्रशपासून चॉकलेटपासून सगळ्या गोष्टी, मोहितो वगैरे सगळ्या गोष्टी इथं मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्हाला विविध प्रकारचे सरबत, पदार्थ टेस्ट करायला मिळतात अगदी फ्रीमध्ये. आणि सगळेजण त्याचा मस्तपैकी आनंद घेत होते. तर इथं बघा एक चॉकलेट होतं, गावा होतं आणि तिथे एक चटणी होती, त्याच्यामध्ये डीप करून खायचं होतं. मस्त होतं, थोडंसं आंबट वगैरे, म्हणजे पेरूचं कसं लागतं आपण चटणीबरोबर खाल्ल्यावर तसं लागत होतं. त्याच्यानंतर इथे एक स्पाइस ड्रॉप म्हणून होतं, तिथं सगळे आपले चहाचे मसाले वगैरे असतात ना, तर ते रेडीमेड असतात, तर ते मिळत होते. आणि त्या त्या मसाल्यांची टेस्ट म्हणून ते चहा देत होते. मी मसाला चहा घेतलेला, छान लागला. आणि विविध प्रकारचे सरबतसुद्धा ते टेस्टला देत होते. तर एकंदरीत खाण्यापिण्याची इथे चंगळ असते. अगदी दिवसभर म्हटलं ना तरी तुम्ही इथे टाइमपास करू शकता. त्याच्यानंतर हे त्याच्यानंतर इथे strawberry क्रश, मँगो क्रशच्या बॉटल होत्या, त्याच्यामध्ये आपण पाणी किंवा दूध मिक्स करून त्याचं सरबत बनवू शकतो. आणि विविध प्रकारचे चॉकलेट्स, जाम्स, कुकीज बरेचसे प्रकार होते. आणि हे काय आहे, चॉको चिप्स. तर काय मुलं एकदम खुशच होऊन जाणार तुम्ही इथं घेऊन आलात तर. आणि नेहमीची सगळीकडे मिळणारी ती म्हणजे फलेरो चॉकलेट्स, त्याच्यावरती सुद्धा काहीतरी ऑफर वगैरे होत्या. आणि खाकऱ्याचे मात्र विविध प्रकार, म्हणजे नूडल खाकरा, चीज खाकरा असे विविध प्रकार इथं खाकऱ्याचे होते. त्याच्यानंतर मुलांसाठी तर इथं विविध गेम होते. तर इथं बघा हे सगळे चॉकलेट्स आहेत आणि इथं जाऊन आपण जेवढे मावतील तेवढे आपल्या हातामध्ये चॉकलेट्स घेऊन यायचे आणि मग ते चॉकलेट्स तुम्ही आणले तेवढे तुमचे. त्याला काहीतरी वन फिफ्टी वगैरे चार्जेस होते. त्यानंतर फलेरो रेन म्हणजे चॉकलेटचा पाऊस असं त्यांनी ठेवलेलं आहे, म्हणजे मुलांना आवडतील असे गेम त्यांनी ठेवलेले आहेत तिथं. मॅप्रोवाल्यांची बिझनेस स्ट्रॅटेजी एकदम जबरदस्त आहे. त्याच्यानंतर इथं पुढे गेल्यानंतर आहे ना, म्हणजे पाचगणी रोडला हे असं क्रोकरीचं दुकान आहे, कला दरबार म्हणून. तर मागच्या वेळेला मी इथून मातीचं भांडं घेतलेलं, म्हणून म्हटलं चला आज आपण व्हिडिओमध्ये हे ठिकाण दाखवूयात. खूप विविध प्रकारचे, म्हणजे तुम्हाला हव्या त्या प्रकारची क्रोकरी इथं बघायला मिळेल. म्हणजे सिरॅमिकचे प्लांटर आणि शोच्या वस्तू खूप काही, म्हणजे अगदी छोट्या मोठ्या सगळ्या प्रकारचे सिरॅमिकचे प्लांटर इथं आहेत. म्हणजे कुठलं घेऊ आणि कुठलं नको असं होऊन जातं. त्याच्यानंतर डिश, बाउल, स्पून रेस्ट असतो ना तो, इतके छान छान प्रकारचे आहेत ना इथं. पण खरं सांगू का, मातीचं भांडं मी ते घेतलं, एक दोनदा वापरलं, पण ते ना आपण सतत नाही वापरू शकत. म्हणजे आपल्याला किती पण आवडत असलं ना तर ते ही भांडी ना हाताळायला थोडीशी अशी रिस्की असतात, त्याच्यामुळे मग रोज रोज ती वापरून नाही होत. माठ वगैरे ठीक आहे, पण जेवणाची जी भांडी असतात ना ती नाहीत होत नेहमी वापरून. पण तुम्हाला जर आवड असेल मातीची भांडी घ्यायची किंवा ही सिरॅमिकची तर नक्की इथं व्हिजिट द्या. खरोखर खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे. त्याच्यानंतर खूप सुंदर सुंदर असे फ्लॉवर पॉट, फ्लॉवर व्हेस आणि हे जे चटणीच्या वगैरे बरण्या असतात ना त्या, आणि छोट्याशा स्पाइसच्या बरण्या वगैरे खूप सुंदर सुंदर आहेत इथं. एकंदरीत घर, किचन सजवण्याच्या भरपूर वस्तू इथं आहेत. आणि mahabaleshwarमध्ये अजूनही खूप सारी प्लेसेस आहेत जिथं तुम्ही व्हिजिट करू शकता. पण आम्ही आता नाही गेलो, कारण गेल्या वेळेला तिकडे सगळीकडे पॉईंट्सला वगैरे जाऊन आलेलो आहोत. तसेच श्री क्षेत्र mahabaleshwar आहे ना तिथं सुद्धा गेल्या वेळेला गेलो होतो, म्हणून यावेळेला काही तिकडे गेलो नाही. तर जवळच्या जवळ आणि स्वस्तामध्ये जर तुम्हाला फिरून यायचं असेल तर mahabaleshwarला नक्की व्हिजिट द्या. आपल्या satara जिल्ह्यामध्ये आहे mahabaleshwar. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.